आज आपण Viksit Bharat Buildathon2025 अंतर्गत इयत्ता 6वी ते 12वी वर्ग ज्या शाळांमध्ये असतील त्या शाळांनी दिनांक 6 ऑक्टोबर 2025 पर्यंत सर्वांनी सदर साईटवर जाऊन शाळा रजिस्ट्रेशन करणे आवश्यक आहे. शाळा रजिस्ट्रेशन कसं करतं या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. बघा, ही जी वेबसाईट दिलेली आहे याला या ठिकाणी मी टच करतो. ही वेबसाईट मी तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. याला क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करतो. आपल्याला या ठिकाणी आपल्याला स्कूल टीचर रजिस्ट्रेशन करायचं आहे. स्कूल युडायस कोड, आपल्या शाळेचा युडायस क्रमांक या ठिकाणी टाका. या चेकबॉक्सला क्लिक करा आणि प्रोसेस करा. या ठिकाणी ही प्रोसेस मी करून घेतो. त्यानंतर बघा, ही या ठिकाणी आपल्याला स्टेट आपोआप या ठिकाणी सिलेक्ट झालेलं आहे. नंतर या ठिकाणी डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करा. नंतर या ठिकाणी तालुका सिलेक्ट करा. नंतर या ठिकाणी पिनकोड नंबर टाका. नंतर या ठिकाणी बघा आपल्या शाळेचा स्कूल नेम आलेले आहेत बघा. नंतर स्कूल टाईप करा. या ठिकाणी माझी स्कूल टाईप जिल्हा परिषद असल्यामुळे गव्हर्नमेंट स्कूल या ठिकाणी सिलेक्ट केलं. नंतर स्कूल बोर्ड या ठिकाणी सिलेक्ट करा. स्टेट बोर्ड आहे, याला या ठिकाणी क्लिक करतो. स्कूल ऍड्रेस, आपल्या शाळेचा ऍड्रेस या ठिकाणी टाईप करा. या ठिकाणी भरल्यानंतर या प्रोसीडला या ठिकाणी क्लिक करा. याला या ठिकाणी मी क्लिक करतो. तर पुढचं या ठिकाणी टॅब ओपन झालेले आहेत. या ठिकाणी टायटल घ्या. आता ही बघा, ही माहिती जी आहे ही माहिती मी भरली, ती माहिती या ठिकाणी आलेली आहे. नंतर बघा टायटल या ठिकाणी मिस्टर सिलेक्ट करा. या ठिकाणी फुल नेम म्हणजे इयत्ता 6वी ते 12वी वर्गापर्यंत शिकत असलेल्या शिक्षकांचं या ठिकाणी नाव टाईप करायचं आहे. जेंडर सिलेक्ट करा. असलेला ईमेल या ठिकाणी टाका. नंतर पासवर्ड, या ठिकाणी पासवर्ड ही प्रोसेस या ठिकाणी आपोआप आलेली आहे. पासवर्ड कोणता असणार आहे, तर आपला जो जीमेल असतो @च्या अगोदर जे काही असेल, @च्या अगोदर जे काही असेल तो आपला पासवर्ड या ठिकाणी बनून जातो. नंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाका. नंतर हाच मोबाईल नंबर व्हॉट्सअप नंबर असेल तर याला या ठिकाणी क्लिक करा, म्हणजे तो आपला व्हॉट्सअप नंबर या ठिकाणी येऊन जातो. आता बघा या ठिकाणी सेंड OTP केली तर ते आपल्या जीमेलला OTP जात असते. याला ठिकाणी मी सेंड OTP ला या ठिकाणी क्लिक करतो. आता या ठिकाणी verify your email with OTP, आता ईमेलवर एक OTP आलेली आहे, ती OTP या ठिकाणी टाकतो आणि व्हेरीफाय माय अकाउंटला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी मी आता ही OTP भरून घेतो.
आणि व्हेरीफाय माय अकाउंटला या ठिकाणी क्लिक करतो. बघा, कॉंग्रॅच्युलेशन आलेले आहेत. या ठिकाणी कॉंग्रॅच्युलेशन आलेले आहेत, याचा अर्थ माझं या ठिकाणी शाळा रजिस्ट्रेशन झालेले आहेत. तर तुम्ही पाहू शकता बघा, आता teacher log in ID, teacher log in ID काय असणार आहे? तर आपला जो जीमेल ID आहे तो आपला लॉग इन ID असणार आहे आणि पासवर्ड आपला तो ॲट the रेटच्या अगोदर जे काय असेल लिहिलेलं आपण, ॲट the रेटच्या अगोदर जे काय असेल तो आपला पासवर्ड असणार आहे. सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे, तुम्ही पाहू शकता बघा, ही सर्व माहिती या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे माझ्या शाळेचं रजिस्ट्रेशन या ठिकाणी झालेलं आहे. असंही म्हटलेलं आहे बघा, हे आपण जी माहिती लिहिली, "Take a screenshot for your future reference", त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. याचा या ठिकाणी मी स्क्रीनशॉट काढून घेतो. या ठिकाणी लॉग इन हा शब्द दिसतो बघा तुम्हाला, लॉग इनला या ठिकाणी मी क्लिक करतो. आता आपल्याला या ठिकाणी लॉग इन होऊन पाहायचंय नेमकं पुढं काय यामध्ये. या ठिकाणी माझा जो ईमेल ID आहे तो या ठिकाणी मी टाकतो. तो ईमेल ID, user ID म्हणजे पूर्ण आपला तो ईमेल ID आणि पासवर्ड म्हणजे आपला तो ॲट the रेटच्या अगोदर जे काय असेल तो आपला पासवर्ड. या ठिकाणी हे पासवर्ड टाकतो आणि साइन इन दिलेलं बघा या ठिकाणी, याला या ठिकाणी साइन इनला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी सेव्ह करून घेतो माझा पासवर्ड. या ठिकाणी आलेलं बघा, आता आपण साईट ओपन केलेली आहे. हे सर्व इंग्रजीत आहे, याला आपण हिंदीमध्ये करू शकतो. आता या ठिकाणी बघा, हे इंग्लिश, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. याच्या ठिकाणी मी या ठिकाणी हिंदी भाषेला या ठिकाणी मी सिलेक्ट करतो, म्हणजे आपल्याला समजायला सोपं जाईल. या ठिकाणी काही आता सुरू करे, काही प्रश्न विचारलेले आहेत, ते प्रश्नाचे या ठिकाणी मी, तर बघा, आपल्याला टीम बनवायची आहे, विद्यार्थ्याची टीम आपल्याला बनवायची आहे. ती टीम कशी बनवणार या ठिकाणी सर्व सांगितलेले आहेत. टीम बनवायची आणि प्रमाणपत्र डाउनलोड करायचं आपल्याला, ते या ठिकाणी कसं करतात, ते या ठिकाणी सुरू करे याला या ठिकाणी मी क्लिक करतो. म्हणजे आपला युजर ID password टाकल्यानंतर काही पूर्व सर्वेक्षण आहे त्यामध्ये, ते पूर्व सर्वेक्षण या ठिकाणी आपल्याला भरून घ्यायचंय. काही प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी आपल्याला द्यायची, ती सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मी देतो आणि या ठिकाणी सेव्ह करतो. जमा करा याला ठिकाणी मी क्लिक करतो. आता या ठिकाणी हे पूर्व सर्वेक्षण झालेले बघा. आता या ठिकाणी मी पूर्व सर्वेक्षण भरलेलं आहे, इथपर्यंत मी तुम्हाला मुद्दाम दाखवलेलं आहे. रजिस्ट्रेशन झाल्यानंतर एक पूर्व सर्वेक्षण या ठिकाणी आपण सोडवलेलं आहे. ते प्रत्येक आपल्या यानंतरचा पुढचा व्हिडिओ बघा, टीम बनवणे, नामांकित छात्र, त्याचा वेळ, त्यामध्ये आलेले प्रमाणपत्र, सर्वेक्षण आणि प्रमाणपत्र, हे सर्व प्रोसेस आपल्याला पुढे करावं, पुढे ही सर्व प्रोसेस या ठिकाणी आपल्याला पुढे करावं लागेल. पुढचा व्हिडिओ मी याचाच करणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.